हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Absorption. Absorptionचा मराठीत अर्थ शोषण, अभिशोषण, समावेशन, व्यग्रता किंवा तन्मयता होत आहे. Absorptionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Vitamin D is necessary to aid the absorption of calcium from food. दुसरा वाक्य आहे, His study suffered because of his total absorption in movies. तिसरा वाक्य आहे, Vitamin C increases the absorption of iron from food. चौथा वाक्य आहे, I don't understand his absorption in military history. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.